कर्तव्य म्हणजे नेमकं काय, हा प्रश्न कधी ना कधी आपल्या सगळ्यांनाच पडतो. कधीकधी याचं उत्तर शोधायला आपल्याला इतिहासाची आणि तत्त्वज्ञानाची पानं चाळावी लागतात. आज आपण बरोबर तेच करणार आहोत. भगवद्गीतेतील कालातीत उपदेश आणि पानिपतच्या रणांगणावरील असीम शौर्य या दोन धाग्यांना एकत्र गुंफून कर्तव्याचा खरा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर आपला आजचा प्रवास कसा असेल? आपण सुरुवात करणार आहोत एका योद्ध्याच्या द्विधा मनस्थितीपासून. मग पाहणार आहोत भगवद्गीतेतील दिव्य उपदेश आणि त्यानंतर पानिपतच्या युद्धाचा ऐतिहासिक संदर्भ. मग कर्तव्य आणि वास्तव यांच्यातील संघर्ष समजून घेऊ आणि शेवटी विजयाच्याही पलीकडे असलेल्या गौरवावर बोलू.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, योद्ध्याची द्विधा मनस्थिती.
इथे आपल्यासमोर एक खूप मोठा आणि मूलभूत प्रश्न उभा राहतो. जेव्हा जिंकण्याची शक्यता जवळपास शून्य वाटते, परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेलेली असते, तेव्हा कर्तव्याचा खरा अर्थ काय असतो? याच प्रश्नाच्या उत्तराभोवती आपली आजची चर्चा फिरणार आहे. आपल्या या गोष्टीत खरं तर दोन मुख्य पात्र आहेत. एकीकडे आहे अर्जुन, कुरुक्षेत्राच्या रणांगणावर आपल्याच नातेवाईकांविरुद्ध शस्त्र उगारण्याच्या नैतिक संकटात सापडलेला एक राजपुत्र. आणि दुसरीकडे आहेत मराठे, पानिपतच्या मैदानावर एका साम्राज्याच्या अस्तित्वासाठी शेवटचा लढा देणारे वीर योद्धे.
आता वळूया आपल्या पहिल्या स्रोताकडे, तो म्हणजे दिव्य उपदेश. इथे आपण भगवद्गीतेमधून निस्वार्थ कर्माची जी संकल्पना सांगितली आहे ती जरा समजून घेऊया. इथे धर्म ही संकल्पना खूप महत्वाची आहे. आता धर्म म्हणजे काय? तर तो फक्त पूजापाठ नाही. धर्म म्हणजे आपलं पवित्र कर्तव्य, आपली जबाबदारी, कोणत्याही वैयक्तिक लाभाची अपेक्षा न ठेवता आपलं काम चोखपणे करणं. हेच ते मूळ तत्व आहे जे श्रीकृष्णाने अर्जुनाला समजावून सांगितलं.
विचार करा, अर्जुन पूर्णपणे खचला होता, दुःखाने आणि संभ्रमाने व्याकुळ झाला होता. आणि अशावेळी श्रीकृष्ण त्याला म्हणाले, हे अर्जुना, आत्मा अमर आहे, ही शरीरं तात्पुरती आहेत. त्यामुळे या सगळ्या भावनांच्या पलीकडे जा आणि एक योद्धा म्हणून तुझं जे कर्तव्य आहे ते पार पाड. याच एका वाक्याने सगळं चित्र बदलून टाकलं.
श्रीकृष्णाने हा जो कर्मयोगाचा मार्ग सांगितलाय ना, तो खरं तर तीन सोप्या पायऱ्यांमध्ये आहे. पहिली पायरी, तुझं जे कर्तव्य आहे ते कर. दुसरी, आणि हीच कदाचित सगळ्यात कठीण पायरी आहे, फळाची म्हणजे परिणामाची आसक्ती ठेवू नकोस. आणि तिसरी, असं केल्याने तुझं मन आपोआप शुद्ध आणि स्थिर होईल. हाच गीतेचा खरा सार आहे.
बरं, हे सगळं झालं तत्वज्ञान. पण याचं वास्तवात काही प्रतिबिंब दिसतं का? तर आता आपण इतिहासाकडे वळूया. असं म्हणता येईल की भगवद्गीतेतल्या या आदर्शांची एक प्रकारे खरीखुरी कसोटीच लागली ती पानिपतच्या रणांगणावर मराठ्यांच्या बाबतीत.
पानिपतचं युद्ध काही एकाएकी घडलेलं नाही. त्याची एक मोठी पार्श्वभूमी होती. 18व्या शतकाच्या सुरुवातीला मराठ्यांनी उत्तर भारतात आपला दबदबा निर्माण केला होता. ही वाढती ताकद पाहूनच अहमद शाह अब्दाली अस्वस्थ झाला आणि मग 1760मध्ये सदाशिवराव भाऊ एक प्रचंड मोठी फौज घेऊन उत्तरेकडे निघाले आणि या सगळ्याची परिणती झाली 14 जानेवारी 1761च्या त्या महाभयंकर युद्धात. आणि इथेच तो खरा संघर्ष सुरू होतो. जेव्हा कर्तव्याचे मोठे आदर्श युद्धाच्या क्रूर आणि निर्दयी वास्तवाला भिडतात, तेव्हा नेमकं काय होतं? ही एक मोठी टक्कर होती, आदर्शांची आणि वास्तवाची. या स्लाइडवर नजर टाकली तर आपल्याला दोन्ही सैन्यांची ताकद आणि कमजोरी लगेच दिसेल. एका बाजूला मराठे होते, त्यांचं शौर्य अफाट होतं. इब्राहिम गार्दींसारख्या निष्ठावंतांचा तोफखाना त्यांच्यासोबत होता. पण दुसरीकडे अब्दाली होता, त्याच्याकडे सैन्यबळ प्रचंड होतं आणि त्याला स्थानिक राजांचीही साथ होती. आणि मराठ्यांसमोर सर्वात मोठी आव्हानं होती ती म्हणजे कमी होत जाणारी रसद आणि स्थानिक पाठिंब्याचा अभाव.
आणि म्हणूनच फक्त शौर्य असून चालत नाही. एकामागोमाग एक गोष्टी चुकत गेल्या. अन्न आणि पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली. स्थानिक मित्रपक्ष जोडण्यात अपयश आलं. काही स्थानिक शासकांनी तर विश्वासघात केला. त्यात अब्दालीचं सैन्य खूपच मोठं होतं आणि युद्धाच्या शेवटच्या टप्प्यात काही धोरणात्मक चुकाही झाल्या. या सगळ्याचा परिणाम म्हणजे मराठ्यांचा पराभव.
पण पराभव झाला असला तरी एक गोष्ट मान्य करावीच लागेल, मराठ्यांच्या शौर्याला तोड नव्हती. सदाशिवराव भाऊ, विश्वासराव, इब्राहिम खान गार्दी यांसारख्या वीरांनी जी निष्ठा दाखवली ती इतिहासात कायमची कोरली गेली. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत आपलं कर्तव्य सोडलं नाही. चला, आता आपण या सगळ्याच्या शेवटच्या आणि महत्त्वाच्या टप्प्याकडे येऊया. या दोन्ही कथांमधून मिळणाऱ्या शिकवणीचं सार काय आहे ते पाहू.
गीतेचा उपदेश आणि पानिपतचा अनुभव या दोन्ही गोष्टी एकत्र केल्या की एक खूप मोठी शिकवण मिळते. गीता सांगते, फळाची आसक्ती न ठेवता कर्म करा. आणि पानिपतचा इतिहास सांगतो की पराभव झाला तरी आत्मा मरत नाही, उमेद संपत नाही. खरा गौरव विजयात किंवा पराभवात नसतो, तो असतो निष्ठेने आपलं कर्तव्य पार पाडण्यात.
म्हणजेच या दोन्ही कथांमधून मिळणारा जो एक महत्त्वाचा संदेश आहे तो हाच की खरा विजय रणांगणावरच्या निकालात नसतो, तो असतो आपल्या अविचल आत्मविश्वासात, आपल्या ध्येयाप्रती असलेल्या निष्ठेत आणि परिणामाची पर्वा न करता आपलं कर्तव्य पार पाडण्यात. पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला, पण त्यांची जिद्द हरली नाही. ते पुन्हा उभे राहिले. आणि जाता जाता एक प्रश्न जो विचार करायला लावणारा आहे, लढाई जिंकण्या हरण्यापेक्षा ती कोणत्या कारणासाठी लढली जात आहे हे अधिक महत्त्वाचं आहे का? कर्तव्य, त्याग आणि विजय यांचा आपल्यासाठी नेमका काय अर्थ आहे यावर नक्कीच विचार करायला हवा.